होती. खरं म्हणजे मी देखील त्यांच्यावर अनेक कार्यक्रमात गेलो. एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा आपल्या लष्कराने उभा केला होता आणि त्याचं लोकार्पण करायला आम्ही गेलो. त्याचं तलवारीचं टोक खांडेकर साहेब पाकिस्तानकडे होतं, म्हणजे पाकिस्तानने हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये ही संकल्पना त्याच्यात होती. त्याचं लोकार्पण मी केलं. आणि थोर सेनानी आणि दिल्लीचे तख्त राखणाऱ्या महादजी शिंदे, ब्रिटिशांनी देखील त्यांना ग्रेट मराठा म्हटलं होतं. त्यांच्या नावाचा पुरस्कार त्यांनी मला दिला. तो पुरस्कार मिळावा एवढं काय मोठं थोर काम मी केलं नव्हतं, पण मी एक अशी माझी प्रामाणिक आणि भावना आहे की खऱ्या अर्थाने मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण त्या पुरस्काराचं लौकिक वाढेल असंच काम माझ्या हातून व्हावं, त्यासाठी एकनाथ हा एकनाथ महाराष्ट्र भूमीच्या विकासासाठी सदैव आम्ही सगळे, देवेंद्रजी काय, मी काय, अजितदादा काय, आम्ही सर्व झटत राहू, एवढंच वचन मी या ठिकाणी देतो आज. आणि तो पुरस्कार देताना देशातले देशाचे आपले मोठे नेते, त्यांनी केंद्रात देखील मंत्री म्हणून काम केलं, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात काम केलं. पवार साहेबांच्या शुभ हस्ते तो मला मिळाला. तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदेही होते. आणि खरं म्हणजे माझ्यासाठी ते मोठंच होतं, पण या पुरस्कारामुळे संजयजींना पण त्रास सहन करावा लागला आणि ते पुरस्कार तो सगळ्या चॅनलवर देखील गाजला. या पुरस्कारामुळे अनेकांना त्रासही झाला, पण तो त्रास करून घेणारे कायम माझा तिरस्कारच करत असतात, त्यामुळे त्यांचा तिरस्कारही मला पुरस्कारासारखाच वाटतो. त्यामुळे जाऊ द्या, त्यात मी काय जात नाही, साहित्यच आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये देखील जसं आपण सगळे काम करतोय तसं पवारसाहेब देखील ज्येष्ठ नेते आहेत. आता अजितदादा आणि आम्ही एकत्र काम करतोय. आणि म्हणून परवा विज्ञान भवनातलं उद्घाटन आपण पाहिलं, त्या समारंभात देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि पवार साहेबांच्या मधलं सौहार्दाचं वातावरण देखील आपण पाहिलं, आपुलकीचं दर्शन देखील संपूर्ण देशाने पाहिलं, एकमेकाबद्दल असलेला आदरभाव देखील पाहिला. हाच तर महाराष्ट्र धर्म आहे.
आणि म्हणून आम्ही निवडणुका झाल्या की सगळं विसरून जातो. निवडणुकीपुरता ठीक आहे, प्रत्येक पक्ष आपलं काम करतो, परंतु निवडणूक झाल्या की आम्ही मग राजकारणापलीकडची नाती जी आहे ती देखील जपत असतो. आणि म्हणून हेच माझ्या मराठी भाषेचं देणं आहे आणि तेच आपल्या सर्वांना टिकवायचं आहे असं मी या ठिकाणी मानतो. मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी अस्मितेसाठी सगळ्यांनीच लढा दिला आणि त्यामध्ये मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं अशासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील मोठं काम केलं. आणि त्या बाळासाहेबांचा जसा मी कडवट शिवसैनिक आहे तसाच मी कडवट मराठी भाषा प्रेमीही आहे. आणि म्हणून मी आजच्या संमेलनाला खूप खूप शुभेच्छा देतो. मी लेखक नाही, साहित्यिक नाही, विचारवंत नाही, मी एक कार्यकर्ता आहे. कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी माझ्या माय मराठीवरचं प्रेम मात्र मात्र टोकाचं आहे. ही भाषा माझ्या आईची आहे, ही भाषा ज्ञानेश्वर माऊलींची आहे, ही छत्रपती शिवरायांची आहे, छत्रपती संभाजी महाराजांची आहे, ही बहिणाबाई चौधरींच्या ओव्यांची भाषा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंची भाषा आहे, ही लोकमान्य टिळकांची भाषा आहे. आणि ज्यांनी देशाला संविधान दिलं त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांची आहे. ही आपल्या सगळ्यांचीच भाषा आहे. महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे आणि या संतांनी या भूमीत या ठिकाणी भक्ती संप्रदाय निर्माण केला, तर महापराक्रमी वीरांनी शक्ती संप्रदाय निर्माण केला. आणि म्हणून मराठी भूमीत गावोगावी होणारी कीर्तनं, भजनं, अभंग, निरूपण, गोंधळ, जागरण, पोवाडे यामुळे आपली मराठी भाषा समृद्ध होत गेली. आणि खऱ्या अर्थाने माझी मराठी हळवी आहे, पण वेळ आली की तेवढी तिखटही होते, हेही आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ती वात्सल्याची आहे, मायेची भाषा आहे. प्रसंग पड आला तर ती तलवारीची भाषाही बनते. ही मराठी भाषा आहे. तिच्यात सौंदर्य आहे आणि संतवाणी देखील आहे. कौतुक करताना ती थकत नाही आणि सेवा करताना कधी अडखळत नाही. आणि म्हणून अन्याय दिसला तर दुर्ग.